हाय हॅलो एव्हरीवन, आज आपण एक नवीन इंटरेस्टिंग गव्हाच्या पिठाची रेसिपी बनवणार आहोत. जे की पीठ आपल्या घरात शिल्लक राहिलेलं असतं त्या पिठापासून पीठ वाया न जाऊ देता आज आपण रेसिपी बनवत आहोत. इथे सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला एक चमचा तेल घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. हे जे तेल आणि मीठ आहे ते छान असं मिक्स करायचं जेणेकरून ते एकजीव झालं पाहिजे. याच्यानंतर इथे जेव्हा आपल्या घरात चपाती किंवा पुरी बनवतो आपण तेव्हा पीठ शिल्लक राहतं थोडंफार, सो ते हे पीठ घ्यायचं आहे. आणि जर तुम्ही या रेसिपीसाठी सुद्धा पीठ मळून घेऊ शकता, कारण इतकी ही इंटरेस्टिंग रेसिपी आहे. सो तुम्ही आवर्जून पीठ मळून घ्याल ही रेसिपी करण्यासाठी. जे आपण तेल आणि मिठाचं मिक्सचर केलं होतं त्या पीठ तेलामध्ये हे जे आपण पीठ घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करायचं आहे, म्हणजेच हे मळून घ्यायचं आहे जेणेकरून मीठ आहे ते चांगले आपल्या पिठाला लागलं जाईल. जर तुमच्याकडे चपातीच्या पिठामध्ये मीठ असेल तर तुम्हाला ही प्रोसिजर नाही करावी लागणार आणि जर तुमच्याकडे बिना मिठाच्या चपात्या खाल्ल्या जात असतील तर तुम्हाला अशा प्रकारे ही प्रोसिजर करावी लागेल. सो हे छान असं पीठ आपलं आता मळून झालेलं आहे, मऊ एकदम तयार आहे. तेल लावलं आहे आपण त्यामुळे ते खूप छान असं मऊ तयार झालेलं आहे. याच्यानंतर या पिठाचे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. तुम्ही कोणत्याही साईजचे गोळे करू शकता, तुम्हाला जे हवे असेल ते तुम्ही करा. मीडियम किंवा मोठे गोळे केले तरीही चालतील, पण मीडियमच गोळे करून घ्या जेणेकरून तुम्हाला रेसिपी करण्यासाठी सोपं जाईल. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट, रेसिपीच्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. इथे आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे, एकदम जाड नाही करायची आणि एकदम पातळही नाही लाटायची, मीडियम अशी आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. हे जे आपण वरतून पीठ लावलेलं आहे ते छान असं हाताने चोळून घ्यायचं आहे जेणेकरून ते एकजीव होईल आणि पोळीवरती तुमच्या पीठ दिसणार नाही. सो अशा प्रकारे इथे आपण ही पोळी लाटून घेतलेली आहे. जे आता आपले गोळे शिल्लक राहिलेले आहेत त्याचेसुद्धा आपण पोळी लाटून घेणार आहोत. पोळी लाटून झाल्यानंतर ती एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आता आपल्या ह्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. याच्यानंतर पाणी गरम करायचं आहे एका कढईमध्ये. गरम करायचं म्हणजे ते पाणी उकळून घ्यायचं आहे सुरुवातीला आणि गॅस बारीक करायचा आहे. पाणी छान असं उकळल्यानंतर गॅस कमी करायचा आणि त्याच्यानंतरच ह्या एक एक करून पोळ्या आपल्याला या पाण्यामध्ये सोडायच्या आहे जेणेकरून त्या एकमेकांना चिकटणार नाहीत. अशा प्रकारे आपण ह्या पोळ्या सोडून घेत आहोत. तुम्हाला दिसत असेल बघा, हळूहळू तुम्ही या पोळ्या सोडून घ्यायच्या आहेत. जेव्हा या पोळ्या कच्च्या आहेत तेव्हा या तळाशी बसतात आणि जेव्हा या शिजून निघतात तेव्हा अशा पाण्यावरती तरंगतात, ते तुम्हाला पुढे बघायला मिळेलच. याच्यानंतर एक चमचा तेल घालायचं आहे जेणेकरून या पोळ्या एकमेकांना चिकटणार नाहीत.
पण जरी तुम्ही तेल नाही घातलं तरी त्या चिकटत नाहीत, कारण आपण त्या गरम पाण्यामध्ये सोडलेल्या आहेत. तुम्हाला दिसत असेल बघा, एक एक पोळी अशा छान प्रकारे ती सुट्टी होते. थोडंसं त्याला उकळून द्या जेणेकरून ती पोळी शिजली जाईल. जेव्हा पोळ्या तुमच्या शिजतात त्या अशा प्रकारे हळूहळू पाण्यावरती तरंगू लागतात आणि छान अशा त्या शिजून निघतात. जेव्हा आपल्या या पोळ्या शिजून निघतात त्याच्यानंतर तुम्हाला या पोळ्या पाण्यातून काढून घ्यायच्या आहेत आणि थंड पाण्याखाली धुवून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्या फॅनवरती वाळवून घ्यायच्या आहे, जेणेकरून कोणता ओलसरपणा राहणार नाही आणि छान अशा कोरड्या आपल्या पोळ्या तयार होतील. सो आता या पोळ्या शिजलेल्या आहेत, आता आपण प्रोसिजर करून घेणार आहोत. इथे तुम्हाला दिसत असेल बघा, या पोळ्या मी फॅनखाली छान अशा वाळवून घेतलेल्या आहेत, जेणेकरून रेसिपी करताना त्या आपल्या हाताला चिकटत नाहीत आणि नॉनस्टिकी अशा पोळ्या तयार होतात. जर तुमच्याकडे असा शंकरपाळी करण्याचा चमचा असेल तर तुम्ही तो चमचा घ्यायचा आहे. याच्यानंतर इथे 1 चमचा तेल घ्यायचं, अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान अशी तडतडून झाल्यानंतर तुम्ही जिरे घालायचे आहेत आणि दोन्ही जरी तुम्ही एकदम घातले जिरे मोहरी तरीही चालतील किंवा मागे पुढे घातले मोहरी अगोदर जिरे वगैरे तरीही चालतील, काहीच इथे प्रॉब्लेम येत नाही. फक्त तेल तुमचं गरम पाहिजे, जेणेकरून हे जे आपण जिरे मोहरी घातलेली आहे ते छान अशी तडतडून जाईल आणि त्याचा फ्लेवर छान असा तेलामध्ये उतरेल. याच्यानंतर 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत, त्या छान अशा फ्राय करायच्या जेणेकरून त्या थोड्याशा गोल्डन ब्राऊन होतील. लसूण फ्राय झाल्यानंतर एक मोठा कांदा घ्यायचा आहे जाडसर चिरलेला. ज्याप्रमाणे आपण भजी बनवण्यासाठी कांदा चिरतो त्याचप्रमाणे हा कांदा चिरून घ्यायचा आहे. थोडासा लालसर होईपर्यंत फ्राय करायचा. त्याच्यानंतर 1 कप आपल्याला चिरलेला कोबी घ्यायचा आहे. त्याच्यानंतर एक बारीक चिरलेला टोमॅटो घ्यायचा आहे, जेणेकरून छान अशी याची टेस्ट येते. आणि एक मोठी शिमला मिरची घ्यायची, जेणेकरून त्याचे छान असे बारीक तुकडे तयार होतात. या ज्या सगळ्या भाज्या आपण घातलेल्या आहेत त्या मिक्स करायच्या. याच्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे, जेणेकरून भाज्यांना पाणी सुटलं जाईल आणि लगेच त्या शिजल्या जातील. इथे गोष्ट लक्षात ठेवा की भाज्यांवरती झाकण बिलकुल ठेवायचं नाही, नाहीतर भाज्यांचा कलर बदलला जाईल आणि तशी टेस्ट येणार नाही तुम्हाला. सो ह्या भाज्या पूर्णसुद्धा शिजवायच्या नाहीत, अर्ध्या कच्च्याच ठेवायच्या आहेत. 1 चमचा आपल्याला रेड चिली सॉस घालायचा आहे, 1 चमचा ग्रीन चिली सॉस, 1 चमचा शेजवान चटणी घालायची आहे आणि यामध्ये आता आपण सोया सॉस घालणार आहोत. 1 ते अर्धा चमचा तुम्ही सोया सॉस घालू शकता. हे जे सगळे मसाले आहेत ते घालून झाल्यानंतर आपल्याला छान असं मिक्स करायचं आहे, जेणेकरून हे जे मसाले आहेत ते छान असे भाज्यांमध्ये मिक्स होतील आणि चव खूप छान लागेल. सो ही रेसिपी एकदा नक्की घरी ट्राय करा, आपल्या फॅमिलीला खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती. हा जो आपण शंकरपाळी करण्याचा चमचा घेतलेला आहे त्या चमच्याच्या मदतीने याचे उभे उभे आपल्याला अशा पट्ट्या कापून घ्यायच्या आहेत. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार जाड बारीक कापू शकता. आज आपण मीडियम साईजमध्ये हे कट करून घेतलेलं आहे.
सो हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि हा जो आपण मसाला तयार केलेला आहे या मसाल्यामध्ये हे सगळे नूडल्स जे आहे ते घालायचे, जेणेकरून ते छान असे मिक्स होतील. नूडल्स घालून झाल्यानंतर ते मसाल्यामध्ये फ्राय करायचे आहे. जास्त वेळ लागत नाही. तुम्ही हे हाय फ्लेमवरती फ्राय करू शकता किंवा लो किंवा मीडियम फ्लेमवरती सुद्धा हे फ्राय करू शकता. नूडल्स वगैरे अजिबात तुटत नाहीत फ्राय करताना. चला तर मग भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. थोडीशी कोथिंबीर घालून घ्या.